गोकुळच्या अध्यक्षपदावर arun dongale यांना कायम ठेवायचे की त्यांचा राजीनामा घेऊन दुसऱ्या कुणाला संधी द्यायची, याचा फैसला आता मंगळवारी दिनांक 20 मुंबईत होणार आहे. शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या जिल्ह्यातील आजी माजी आमदारांसह महायुतीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते व मंत्री hasan mushrif हेही यात सहभागी होणार आहेत. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाचे गोकुळ अध्यक्ष arun dongale यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा द्यायचा नाही हे मुंबईत ठरले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. त्यांच्या सूचनेनुसारच हा निर्णय घेतल्याचे डोंगळे यांनी यापूर्वीच जाहीर केले आहे. स्थानिक नेत्यांनी त्यांच्या राजीनामा घेण्यासाठी प्रयत्न केले, त्यांना आवाहन केले, मात्र ते त्यांच्या मतावर ठाम राहिले. त्यामुळे जिल्ह्यातील हा प्रश्न आता थेट मुंबईत जाऊन धडकला आहे. श्री डोंगळे हे शिंदे गटाचे आहेत. दसरा चौकातील शिंदे शिवसेनेच्या कार्यक्रमात ते व्यासपीठावर उपस्थित होते. पालकमंत्री prakash abitkar यांचेही त्यांना बळ आहे. त्यामुळे शिंदेसेनेची ताकद आता श्री डोंगळे यांच्या मागे राहणार आहे. दरम्यान आमदार चंद्रदीप नरके यांनाही मंगळवारी मुंबईत बोलविले आहे. सध्या ते आजारी असल्याने त्यांनी कोणाचाही फोन स्वीकारला नव्हता. ता. 17 रोजी त्यांनी मंगळवारी मुंबईत बोलविले असल्याचे सांगितले. पालकमंत्री आबिटकरही मुंबईतच आहेत. दरम्यान भाजपकडूनही गोकुळवर महायुतीचाच अध्यक्ष झाला पाहिजे असा आग्रह वाढला आहे. आमदार विनय कोरेही परदेशात आहेत, त्यामुळे त्यांचीही भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. तेही सोमवारी दिनांक 19 थेट मुंबईतच येणार असल्याचे सांगण्यात येते. जिल्ह्यातील भाजप आणि शिंदे गटाचे सर्व आमदार डोंगळेंच्या पाठीशी राहतील की मंत्री hasan mushrif सर्वांची समजूत काढतील हे आता मंगळवारीच ठरणार आहे. त्यामुळे मुंबईतील घडामोडींना वेग येणार आहे. दरम्यान जिल्ह्यातील नेते मंडळी आज एकत्रित बसून बैठक घेणार आहे असे सांगण्यात येत होते, मात्र प्रत्यक्षात अशी कोणताही बैठक आज झाली नसल्याचा दावा करण्यात येत आहे. आमदार सतेज पाटील आणि मंत्री hasan mushrif हे बँकेच्या कामानिमित्त जिल्हा बँकेत सायंकाळी एकत्रित होते. तेथून अर्ध्या तासातच आमदार पाटील निघून गेले. गोकुळ संदर्भात चर्चा केली नसल्याचेही त्यांनी पत्रकारांना सांगितले. दरम्यान तेथे माजी आमदार के. पी. पाटील हेही होते. ते सुद्धा पक्षप्रवेशासंदर्भातील कार्यक्रमाबाबत चर्चा करीत होते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.